नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत काही अशा आजाराच्या कारणास्तव की ज्याने आज भारतामध्ये नाही तर जगामध्ये सर्वात जास्त धुमाकूळ घातलेला आहे. मग त्याची कारणे काय असेल, मग ते आजार कोणकोणते आहेत व त्यावर आपण उपचार काय करू शकतो हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये काय करणार आहे जाणून घेणार आहोत. पहा मित्रांनो की आज जगामध्ये त्वचेची जी समस्या आहे ती सर्वात जास्त घातक बनत चाललेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या शरीरामध्ये असणाऱ्या पेशी ह्या मृत बनत चाललेल्या आहेत. मग ह्या कुठल्या कुठल्या आजारामध्ये मृत होतात ते काय करूयात आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण समस्या काय होणार आहे, निवारण होणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी Goraksh Mohite, naturopathy expert, Ayurvedic product trainer, Baramati. चला तर आजच्या व्हिडिओला या सुरुवात करू. मित्रांनो, फर्स्ट टाइम आपण stemcell म्हणजे काय आधी हे समजून घेऊयात. मित्रांनो, stemcell म्हणजे काय? पहा मित्रांनो, ज्या वेळेस आईच्या गर्भामध्ये बाळ असतं ते बाळ काय करत असतं, ज्या नाळेमधून अन्नद्रव्य घटकद्रव्य घेत असतं त्या नाळेमध्ये मित्रांनो काय असतात, stemcell असतात. मग ह्या stemcell काय काम करतात, तर आपण इथं बघत असाल तर ह्या फोटोमध्ये तुम्ही एक लक्षात घ्या की stemcell तुमच्या शरीरामध्ये आरबीसी, डब्ल्यूबीसी, प्लेटलेट आणि stemcell बनवण्याचं काय करत असतात, काम करत असतात. पण मित्रांनो काय होतं पहा, काही गोष्टीनिमित्त ते काय होतात, डेड होत असतात. मग डेड व्हायच्या आधी मी तुम्हाला सांगेन stemcell अजून काय काय काम करतात. तर पहा, संपूर्ण शरीर बनवायला मदत कोण करतं, तर stemcell करत असतात. मग हे stemcell तुमच्या माझ्या शरीरामध्ये कुठं कुठं असतं हे तुम्हाला किंवा मला माहित असणं गरजेचं आहे, कारण उपचार तरच होऊ शकतो. पहा, हे stemcell आपल्या शरीरामध्ये हाडाच्या आतमध्ये bone marrow असतो, ह्या bone marrow मध्ये तयार होत असतात. त्याच्यानंतर kidney मध्ये तयार होत असतात मित्रांनो, त्याच्यानंतर liver मध्ये तयार होत असतात. मग जर kidney, liver आणि bone marrow हे घटक जिथं तयार होतात मित्रांनो, ते अवयव जर आजारी असतील तर तुम्हाला भरपूर असे घातक आजार व्हायला सुरुवात होतात. मग हे आजार कोणते आहेत तर हे जाणून घेऊयात. पण stemcell काम काय करतं हे आधी महत्वाचं आहे जाणून घेणं. पहा मित्रांनो, स्टेमसेलचं सगळ्यात महत्वाचं काम आहे तुमच्या शरीरामध्ये दर दिवशी, दर वेळी, दर क्षणाला नवीन नवीन पेशी रिजनरेट करून तुमच्या शरीराला उत्तम आरोग्य देण्याचं काम ह्या stemcell करत असतात. महत्वाचं म्हणजे मित्रांनो, ह्या stemcell करतातच, त्यासोबत आजारांना रोग प्रतिकारक क्षमता म्हणून लढण्याची जी ताकद आहे ह्या stemcell देत असतात. stemcell म्हणजे तुमच्या प्रत्येक अवयवामध्ये असणारी पेशी आहे. आजच्या घडीला जर एक बोलायला गेलं तर प्रत्येक अवयवाला अवयवामध्ये असणारी एक पेशी आहे मित्रांनो. मग हे पेशीचं काम एकच आहे, अन्न चांगलं ग्रहण करणे आहे, टॉक्झिन रिमूव्ह करणं आहे, तिथं ऑक्सिजन घेणं, त्या पेशी तयार करणं आणि टॉक्झिन बाहेर करण्याचं काम मित्रांनो हे stemcell खरा करत असतं. पण पहा मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये ज्यावेळेस stemcell हळूहळू हळूहळू कमी होतं किंवा तयार होतच नाही किंवा काहीच्या शरीरामध्ये स्टेम सेलची कमी असते, अशा वेळेस कोणते आजार होतात त्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ संपूर्ण तुम्ही बघणं खूप गरजेचं आहे. पहा, आपल्या शरीरामध्ये जे आजार तयार होतात ते आजार कोणकोणते आहेत आधी हे समजून घेऊ. मित्रांनो, गँग्रीन गँग्रीन होणं म्हणजे काय आधी हे समजून घेऊयात. इथं पाहत असाल तुम्ही, ही इमेज तुम्हाला दाखवतो. तर गँग्रीन होणं म्हणजे तुमच्या शरीरामध्ये सडणे, तुमचं हात असेल, तुमचा पाय असेल, तुमची कुठलीही त्वचा असेल, ही जर सडायला सुरुवात झाली असेल तर मित्रांनो गँग्रीन झालंय असं समजून चला. त्याच्यानंतर त्वचेचे जे रोग आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहे, ज्याच्यामध्ये चामखीळ असेल, वांग असेल, पिंपल्स असेल, सोरायसिस असेल किंवा केस गळती असेल, हे सुद्धा कशामुळे होतं तर मित्रांनो stemcell म्हणजे काय, तिथपर्यंत त्या त्वचेपर्यंत रक्त न पोचल्यामुळं किंवा ऑक्सिजन न पोचल्यामुळं हे त्वचेचे आजार व्हायला सुरुवात होतात. मग असे जे त्वचा रोग आहेत हे समजून चला. त्याच्यानंतर liver जे समस्या आहेत त्या खूप महत्वाच्या आहे मित्रांनो, कारण की शरीराचा डॉक्टर म्हणजे liver असतो. मग ह्या लिव्हरलाच काय होतात मित्रांनो, काही समस्या तयार होतात. मग त्या कोणकोणत्या आहेत तर liver सोरायसिस होतो, कावीळ होते, ताप येतो व इन्फेक्शन होणं, हे liver मध्ये घडणाऱ्या गोष्टी आहेत. ओके, मग त्यामुळं liver हेल्दी करा, कारण liver हा शरीराचा डॉक्टर आहे. मग हा जो liver आहे त्याचं काम तुम्हाला सांगतो, तुमचं जे शरीर चालू आहे का नाही त्याला नियंत्रित करण्याचं काम, तिथपर्यंत घटक द्रव्य देण्याचं काम किंवा तुमच्या अन्नाला प्रोसेस करण्याचं सगळ्यात महत्वाचं काम हे liver करणं मित्रांनो. त्याच्यानंतर आर ए फॅक्टरचा त्रास. पहा, आर ए फॅक्टर ज्या ज्या व्यक्तीला होतो त्यांचे हातपाय असे वाकडे होतात, त्यांना कुठल्या औषधं लवकर लागू होत नाही, त्याच्यानंतर हाडे खराब होतात, सांधे खराब होतात, वजन कमी होतं, मसल्स कमी होतात, ताकद कमी होते. हे आर ए फॅक्टर मध्ये खूप महत्वाचं मित्रांनो घडत असतंय. त्याच्यानंतर kidney चे इन्फेक्शन असेल किंवा नेफ्रॉनच्या ज्या समस्या असतील, आता पहा kidney मध्ये काय होतं मित्रांनो, kidney च्या ज्या समस्या आहेत त्या खूप इम्पॉर्टंट आहेत. kidney मध्ये मुतखडा झाला, kidney इन्फेक्शन झाले किंवा kidney ला पाणी कमी पडलं तर ह्या समस्या घडत असतात. मग अशा वेळेस kidney रिजनरेशन केली पाहिजे किंवा kidney ला हेल्दी ठेवण्याचं काम काय केलं पाहिजे, आपण केलं पाहिजे.
तर ह्या किडनीमध्ये मित्रांनो सगळ्यात महत्वाचे म्हणजे ह्या किडनीचं काय काम आहे एक मी छोटंसं तुम्हाला सांगतो. किडनी काय करते, तुमच्या हृदयामध्ये किंवा तुमच्या संपूर्ण बॉडीमध्ये योग्य प्रमाणामध्ये पाणी पोहोचवायचं काम किडनी करत असते. त्याच्यानंतर ते जी घाण साचलेली आहे शरीरातील ती पाण्याद्वारे लघवी वाटे आपल्या शरीरातून बाहेर काढण्याचं काम मित्रांनो ही किडनी करत असते. किंवा तुमचा मानसिक विकार व्हायला कारण सुद्धा मित्रांनो किडनी असते, कारण ॲड्रिनल नावाची जी ग्लँड आहे ते तुमचा माझा स्वभाव किंवा माणसाला माणसाचा स्वभाव कंट्रोल करण्याचं काम किडनीच्या वर असणारी ॲड्रिनल नावाची ग्रंथी करत असते. मग ह्या जर किडनीला समस्या झाल्या तर तिथं नेफ्रॉन्स खराब व्हायला सुरुवात होतात, मग किडनी फेल होते, किडनीमध्ये आपल्याला डायलिसिस करावं लागतं. मग अशा वेळेस लाखो रुपयाचा खर्च होऊन सुद्धा तो व्यक्ती आजारीच असतो किंवा तो व्यक्ती कालांतराने काय होतो, मृत पावतो मित्रांनो. त्याच्यानंतर डायबिटीस असेल, पहा मित्रांनो डायबिटीस हा रोग नसून डायबिटीस आहे डिसऑर्डर. पॅनक्रियाज मधील अल्फा बीटा आणि गॅमा सेल ज्यावेळेस डॅमेज होतात त्यावेळेस इन्सुलिन सिक्रेशन होत नाही किंवा कधी कधी इन्सुलिन सिक्रेशन जास्त होतं, त्यांच्या शरीरात ग्लुकोज बनत नाही. मग अशा वेळेस डायबिटीसची समस्या काय होते मित्रांनो, निर्माण होते. मग ही निर्माण झालेली समस्या काय करते, जर शरीरातील ग्लुकोजच जर इन्सुलिननं खाल्लं नाही तर हे ग्लुकोज तुमच्या शरीराच्या संपूर्ण बॉडीमध्ये पोहोचून तिथले अवयव डॅमेज करतात, तिथले सेल्स डॅमेज करतात. म्हणून डायबिटीस आज भारताची राजधानी बनलेला आहे. पहा म्हणजे डायबिटीस जगामध्ये भारत भारत हा राजधानी म्हणून ओळखला जातो. तर या डायबिटीस मध्ये सगळ्या सेल्स डॅमेज होतात, तुमचे हृदय डॅमेज होतं, हाडे डॅमेज होतात, skin डॅमेज होते, त्याच्यानंतर मसल्स डॅमेज होतात, हळूहळू शरीर स्वतःचे स्वतः आतमध्ये सडायला सुरुवात होते. त्यावेळेस गँग्रीन नावाचा त्रास होतो मित्रांनो, त्यावेळेस आर ए फॅक्टर नावाचा त्रास होतो, त्याच्यानंतर हृदयविकार होण्याचा त्रास हा तुम्हाला फक्त आणि फक्त डायबिटीसमुळे होतो. परत गॅस्ट्रिकचा त्रास असेल, पित्ताचा त्रास असेल, मुळव्याधाचा त्रास असेल, ही व्हायला सुद्धा कारण मित्रांनो डायबिटीस आहे. अशा वेळेस हा डायबिटीस डिसऑर्डर जो आहे त्याच्यावर आपण काय काम करू हे बघूया. त्याच्यानंतर मित्रांनो पहा, लहान मुलांमध्ये म्हणजे अगदी जन्मलेल्या बाळापासून ते आज वय वर्ष वीस पर्यंतच्या काही मुलांमध्ये किंवा मुलींमध्ये सगळ्यात जास्त पानथरी स्प्लीनचा आजार म्हणजे त्यांच्या शरीरात रक्त स्टोरेज होत नाही, रक्त नवीन बनत नाही, हा आजार वाढत चाललेला आहे. पूर्वीच्या काळी पहा काय व्हायचं माहित आहे का, एखाद्या मुलाला खूप महत्वाचं आहे. त्याची नाळ जपून ठेवली जात असायची. जर ते कुपोषित बालक दिसायला लागलं तर त्याला ते नाळ पाजले जात असायची. मग ते कुपोषित का दिसायचं मित्रांनो? तर कारण की पानथरी म्हणजे स्प्लीन त्याची वर्किंग करत नव्हती. मग अशा वेळेस नाळ पाजल्यानंतर त्या व्यक्तीला पूर्ववत व्हायचा बाळ, पण ती काय आताच्या युगामध्ये ती नाळच मित्रांनो काय केलेली आहे, कुणी ठेवलेली नाही. मग मित्रांनो ह्या समस्या तर आहेत, मग ह्या समस्येचं निवारण करत असताना आपल्याला माहित असलं पाहिजे की नक्की त्यांच्या शरीरामध्ये कुठले घटक कमी पडतात की ज्यामुळे ह्या सगळ्या समस्या काय झालेल्या आहेत, निर्माण झालेल्या आहेत. ओके, तर आपण या ह्याची कारणं बघू कुठले कुठले आहेत. मित्रांनो तुमच्या शरीरात व्हिटॅमिन्सची कमी असणं, अमिनो ऍसिडची कमी असणं, प्रोबायोटिक्स प्रीबायोटिक्सची कमी असणं, ऑक्सिजनची कमी असणं, शरीरामध्ये टॉक्झिन जास्त होणं आणि अँटीऑक्सिडंटची कमी असणं. मित्रांनो ही जी कारणं आहेत ही कारणं खूप गरजेची आहेत. म्हणजे काय, तुमच्या शरीरात आपल्या बॉडीमध्ये जवळपास साठ ते पासष्ट प्रकारचे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असतात पहा. तर हे व्हिटॅमिन्स ज्या वेळेस घटक म्हणजे शरीरामध्ये कमी पोचायला सुरुवात होतात, मग कमी का पोचतात, तर तुमचं अवेळी जेवण आहे, अवेळी झोप आहे, त्याच्यानंतर चावून खाणं नाही, त्याच्यानंतर बाहेरचं खाण्यामध्ये जसं की मांसाहार असेल किंवा तळलेले पदार्थ असतील किंवा आंबवलेले जास्तीत जास्त पदार्थ असतील किंवा मित्रांनो जसं की कोणी दारू पितंय, कोणी सिगरेट पितंय, तर हे जे त्रास असतील तर मित्रांनो यामुळे काय होतं, शरीरामध्ये व्हिटॅमिन्सची कमी होते पहा. त्याच्यानंतर अमिनो ऍसिड्स कमी बनतात. मग अमिनो ऍसिड बनण्याकरता योग्य असं प्रोटीन पाहिजे तुमच्या शरीरात. मित्रांनो प्रोटीनचा जो नॅचरल सोर्स आहे ते आयुर्वेदातील किंवा तुमच्या खाण्यामध्ये काय काय घटक आहेत, जसं की दूध असेल, त्याच्यानंतर सोया पनीर असेल किंवा सोयाबीनचे घटक जास्त असणारे तर ती मूग असेल, हुलगा असेल किंवा मसूर असेल, ह्या गोष्टीची कमी झाल्यानंतर मित्रांनो अमिनो ऍसिड तुमच्या शरीरात बनतच नाही. मग हे जर बनलेच नाही तर मग मित्रांनो liver ला त्रास व्हायला सुरुवात होतो. त्याच्यानंतर प्रोबायोटिक्स आणि प्रीबायोटिक्स. प्रोबायोटिक्स आणि प्रीबायोटिक्स हा जगातील सगळ्यात महत्वाचा आज विषय बनत चाललाय. मित्रांनो पहा, तुम्ही जे अन्न खाता तर ते अन्न जिथं पचलं जातं तिथं काही जीवाणू असतात पहा. आपल्या प्रत्येकाच्या बॉडीमध्ये हे मोठ्या आतड्यामध्ये आणि लहान आतड्यामध्ये काय असतात मित्रांनो, प्रोबायोटिक्स आणि प्रीबायोटिक्स असतात. मग हे प्रो आणि प्रीबायोटिक्स काय करतात, तुमच्या शरीरामध्ये जे तुम्ही खाणार आहे म्हणजे अन्न असेल किंवा पाणी असेल तर ह्याचं पचन करण्याचं काम मित्रांनो प्रोबायोटिक्स व प्रीबायोटिक्स करत असतात. पण दुर्दैवाने मित्रांनो अवेळी जेवण असेल किंवा जसं की बाहेरच्या वाईट सवयींमुळे असेल, आज सर्व जगामध्ये प्रोबायोटिक्स व प्रीबायोटिक्स हे प्रत्येकाच्या बॉडीमध्ये कमी झालेले आहे. त्यामुळं काय झालेलं आहे मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे माणसाचं आयुष्यमान कमी झालेलं आहे. लक्षात घ्या, माणसाचं आयुष्यमान कमी व्हायला कारण प्रोबायोटिक्स व प्रीबायोटिक्स म्हणजे लहान आतड्या व मोठ्या आतड्यामध्ये असणारे जीवाणू जे फूड प्रोसेस करतात तर ते जीवाणूंची संख्या कमी झाल्यामुळं आयुष्य कमी झालेलं आहे. त्याच्यानंतर पहा ऑक्सिजन. ऑक्सिजन खूप गरजेचं आहे मित्रांनो. आपली जी प्रत्येक सेल्स आहे, मेंदूची जी महत्वाची सेल्स आहे मित्रांनो, मेंदूमधले घटक असेल किंवा तुमच्या संपूर्ण बॉडीमध्ये असेल, ह्या प्रत्येक सेल्स आहेत, तर ह्या सेल्स पर्यंत जर ऑक्सिजनच नाही पोहोचला तर ती पेशी मृत होते. जसं की तुम्ही काय करता मित्रांनो, श्वास घेता, पण तो श्वास कुठे जातो तर प्रत्येक पेशीला जातो आणि मेंदूला जात असतो. इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर त्या ज्या ज्या पेशीपर्यंत ऑक्सिजन पोहोचला नाही ती ती पेशी मृत होते आणि ते ते आजार व्हायला सुरुवात होतात किंवा असे आजार झाल्यानंतर मित्रांनो ऑक्सिजनच पोहोचत नाही. तर ह्या ऑक्सिजन कसा मिळेल यासाठी मी पुढे तुम्हाला उपाय सांगणार आहे. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघत राहा. त्याच्यानंतर टॉक्सिन मित्रांनो, तुम्ही जे खाणार आहात चांगला असेल वाईट असेल, पिणं असेल चांगला असेल वाईट असेल, तरी पण मित्रांनो ते टॉक्झिन जे शरीरामध्ये जमा झालेलं आहे हे बाहेर निघलं पाहिजे. मग शरीराचं पण टॉक्झिन असतं, जसं की काही पेशी मृत झालेले असतील त्या बाहेर काढायच्या असतात आणि वरून येणारी जी घाण आहे, जसे की श्वासामार्फत येत असेल, खाण्यातून येत असेल, म्हणजे अन्नातून येत असेल, पाण्यातून येत असेल, तर यातून काय झालं पाहिजे मित्रांनो, ते जे टॉक्झिन आहे ते बाहेर काढलं पाहिजे. मग हे टॉक्झिन बाहेर कुठून निघतं तर त्वचेच्या धर्मग्रंथीच्या मार्फत निघत असतं किंवा किडनीतून लघवी वाटे निघत असतं किंवा मित्रांनो फुफ्फुसातून श्वासावाटे निघत असतं किंवा मित्रांनो टॉयलेट वाटे काय होत असतं बाहेर निघत असतं. पण या चारीमध्ये जर कुठली ना कुठली जर समस्या असेल तरी पण मित्रांनो तुम्हाला हे आजार होण्याचे चान्सेस हे सर्वात जास्त असतात. अशा वेळी समजून घ्या, आपले टॉक्झिन बाहेर काढा. गाडीची जशी आपण वेळेवर सर्व्हिसिंग करतो तशी बॉडीची ही सर्व्हिसिंग करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं टॉक्झिन साठल्यामुळं काय होतं मित्रांनो, ज्या ज्या भागामध्ये म्हणजे अवयवातील भागामध्ये ज्या ज्या भागामध्ये टॉक्झिन साठलंय मित्रांनो तो अवयव डॅमेज होतो, म्हणजेच आजारी पडतो. ओके, अशा वेळेस टॉक्झिन रिमूव्ह करणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर पहा, शरीरामध्ये अँटीऑक्सिडंटची कमी खूप महत्वाचं आहे मित्रांनो. तुमचं जे शरीर आहे त्या शरीरामध्ये जर ऑक्सिजनच नाही भेटलं, अँटीऑक्सिडंट घटक जर नाही भेटले म्हणजे काय, त्या टॉक्झिनला रिमूव्ह करणारे जर घटक नाही भेटले मित्रांनो तरी पण तुम्ही काय होणार आहे, आजारी पडणार आहात. एक लक्षात घ्या. त्यामुळे अँटीऑक्सिडंट असणारे फूड जास्तीत जास्त खायला सुरुवात करा. पालेभाज्या जास्तीत जास्त, कच्च्या पालेभाज्या किंवा थोड्याशा शिजवून पालेभाज्या खायला नक्की सुरुवात करा.
त्याच्या माध्यमातून अँटीऑक्सिडंट भेटेल. त्याच्यानंतर तुम्ही ज्या भागात राहता त्या भागामध्ये पिकणारी फळं खायला सुरुवात करा, त्यातून अँटीऑक्सिडंट तुम्हाला काय होईल, जास्तीत जास्त भेटेल. अँटीऑक्सिडंटचे सर्वात जास्त महत्वाचे स्रोत आहेत मित्रांनो, ग्रीन ऍपल असेल, stemcell असेल किंवा पपई असेल किंवा मित्रांनो बेरीज असतील. तर मग आपण काय करणार आहोत, पुढे बघणार आहोत. मग ह्या रिलेटेड अवयव कुठल्या कुठल्या पहा तुमच्या शरीरातील डॅमेज होणार आहेत किंवा कमजोर होणार आहेत, डॅमेज होणार आहेत किंवा कमजोर होणार आहेत, जेणेकरून हे सगळे अवयव सॉरी आजार निर्माण झाले किंवा हे जी कारण निर्माण झाले तर ते अवयव तुम्हाला मला माहित असणं खूप गरजेचं असतं मित्रांनो. तर ते अवयव आहेत फुफ्फुस, म्हणजे ऑक्सिजनचा सर्वात मोठा स्रोत असणारा फुफ्फुस. मग फुफ्फुसाला कुठलीही समस्या असू द्या तरी तुमच्या शरीरामध्ये ह्या आजार निर्माण व्हायला कारण होणार आहे. त्याच्यानंतर liver, kidney, मोठा आतडा आणि bone marrow म्हणजे हाडाच्या आतमध्ये असणारा bone marrow, हे अवयव काय होतात मित्रांनो, तिथं कारणीभूत ठरत असतात. मग अशा वेळेस या अवयवांना ताकद देण्याची काम मित्रांनो काय केलं पाहिजे, आपण केलं पाहिजे. ओके, जास्त माहिती न देता मित्रांनो मी काय करतो, तुम्हाला डायरेक्ट उपचाराची काय करतो माहिती द्यायला सुरुवात करतो. पहा मित्रांनो, उपाय ज्यावेळेस मी लिहिलेले आहेत त्यावेळेस तुम्ही बघू शकता. मित्रांनो पहा, घरगुती उपाय करणं खूप गरजेचं असतं. जर तुम्हाला हे आजार जर झाले तर तुम्ही औषधं घेताय, म्हणजे डॉक्टरांकडून केमिकलची औषधं घेतलेली असो किंवा आयुर्वेदिक औषधं घेतलेली असो, होमिओपॅथी औषधं घेतलेली असो किंवा नॅचरोपॅथीचे उपचार करत असो, मित्रांनो घरगुती उपाय खूप गरजेचे असतात. मग घरगुती उपायामध्ये काय आहे, तर तुमचं खाणं चांगलं असलं पाहिजे, तुमचं पाणी पिणं चांगलं असलं पाहिजे. पहा मित्रांनो, पहिलं जे कारण आहे ते तुम्ही जेवण हे वेळेवर करा आणि थोडंसं कमी करा. मित्रांनो जेवण वेळेवर म्हणजे किती, सकाळी सात वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत, त्याच्यानंतर तीन वाजल्यापासून दुपारी चार वाजेपर्यंत, त्याच्यानंतर संध्याकाळी सहा वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत ही वेळ शक्यतो जेवणाची पाळा. त्याच्यानंतर जेवण हे चावून चावून खायला सुरुवात करा. काही लोक असं जेवण करतात की जसं त्यांना मॅरेथॉनला धावायचंय जेवण करून, तर तसं काही न करता मित्रांनो जेवण हे चावून खायला सुरुवात करा. जेवणामध्ये जास्त पाणीच पिऊ नका, कारण बऱ्याचशा कॅन्सरला कारण असणार मित्रांनो काय झालेलं आहे, कारण म्हणजे तुम्ही वेळेवर जेवला तरी जेवणामध्ये जास्त पाणी पिणं. कारण आपल्या जठरामध्ये ज्यावेळेस अग्नी म्हणजे एच सी एल नावाचं ऍसिड तयार झालेलं असतं त्याला विझवण्याचं काम मित्रांनो पाणी करतं. मग ते पाणी ज्यावेळेस तुम्ही जेवणामध्ये पिता त्यावेळेस ते अपचनामध्ये जातं आणि त्यामुळे तुम्ही आजारी पडता. मग घरगुती जे आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. पाणी नक्कीच ज्यावेळेस गरज वाटेल त्यावेळेस दोन चार घोट फक्त तुम्ही पाणी जेवणामध्ये मित्रांनो पिलं पाहिजे. पण ज्यावेळेस तुम्ही अन्न चावून खाता जेवणामध्ये पाणी प्यायचीच गरज नाही मित्रांनो. त्याच्यानंतर अर्धा ते एक तासानंतर तुम्ही काय करू शकता, एक ग्लास पाणी प्या आणि त्याच्यानंतर अर्धा एक तासानंतर मित्रांनो तुम्ही दीड ते दोन ग्लास पाणी नक्की पिले पाहिजे.
मग मित्रांनो हे घरगुती उपाय आहे. मग पाणी पण कसं असलं पाहिजे मित्रांनो, नुसतं शुद्ध असून चालत नाही, त्याच्यामध्ये अल्कलाईन वॉटर वापरायला मित्रांनो सुरुवात करा. अल्कलाईन संदर्भाचा व्हिडिओ नक्कीच तुम्ही बघा. तर अल्कलाईन वॉटर वापरायला सुरुवात करा. तर हे घरगुती उपायामध्ये खूप गरजेचं आहे. घरगुती उपायामध्ये काय घटक जे आहेत ते मी तुम्हाला काय करतो सांगतो मित्रांनो. घरगुती उपायामध्ये तुम्ही सोयाबीन बीचा वापर सर्वात जास्त करायला काय करा, सुरुवात करा. मुगाचा वापर करायला सुरुवात करा, हुलग्याचा वापर करायला सुरुवात करा. त्याच्यानंतर ओवा असेल, जिरा असेल, पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील किंवा कंदमुळं असेल, हे शिजवून खायला सुरुवात करा, नाही की तळून आणि भाजून. तळून आणि भाजून काही घटक खायचेच नाहीत मित्रांनो. ते शिजवून खाल्ल्यानंतर किंवा उकडून खाल्ल्यानंतर किंवा त्याला मोड आलेले खाल्ल्यानंतर तुमच्या शरीरात vitamin, amino acid, probiotics, prebiotics, oxygen, antioxidant भेटायला काय होणार आहे, सुरुवात होणार आहे. मग त्यासोबत मित्रांनो जर ज्यावेळेस अर्जंट आहात, तुम्ही आजारी पडलेला आहात, अशा वेळेस तुम्हाला योग आणि प्राणायाम खूप महत्वाचा आहे मित्रांनो. मग योग कुठला केला पाहिजे मित्रांनो, भुजंगासन नावाचा जो योग आहे त्यातील प्रत्येक आजारात असणाऱ्या पेशंटनी भुजंगासन नावाचं एक आसन प्रत्येकाने केलंच पाहिजे. म्हणजे जसं की स्ट्रेचिंगचा व्यायाम, तुमच्या शरीरात तुमचे अवयव काय झाले पाहिजे, स्ट्रेच झाले पाहिजे, ना की दमले पाहिजे. सायकलिंग सारखा उद्योग करायचा नाही, सायकलिंग असेल, जिम जाणं असेल, तसं करायचं नाही. तर त्यावेळेस भुजंग असेल असेल धनुरासन असेल तर किंवा मित्रांनो थोडस फक्त चालणं असेल, एवढ्याच गोष्टी फक्त योगामध्ये केल्या पाहिजेत. त्याच्यानंतर प्राणायाम खूप गरजेचा आहे अशा लोकांसाठी. पहाटे उठून पहा, पहाटे उठून लवकरात लवकर उठून, जिथं कोणी उठलेलं नसेल, सूर्य उगवलेला नसेल, अशा वेळेस मित्रांनो तुम्ही काय केलं पाहिजे, प्राणायाम केले पाहिजे. मग प्राणायामामध्ये खूप महत्वाच्या गोष्टी आहेत, तुम्ही डीप ब्रिदिंगचे प्राणायाम केले पाहिजे. ओके, त्याच्यानंतर पहा आयुर्वेदिक उपायामध्ये मी तुम्हाला सजेस्ट करतो पहा मित्रांनो, Samarth success life marketing private limited या कंपनीचे काही प्रॉडक्ट, ज्याच्यामध्ये आहे पहा टेमसेल. ओके, टेमसेल नावाची एक डबे आहे, तुम्ही इथं बघू शकता. मी इथं टेमसेलची एक डबी टाकतो. तर हे डबी जे आहे तर या डबीमध्ये खूप चांगले असे घटक आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये बेरी आहेत. तर ह्या बेरी काय काम करतात मित्रांनो, तर ही जे गँग्रीन सारखा आजार असेल, त्वचा रोग असेल, चामखिळ्यासारखा आजार पुन्हा येणारा नाही. त्याच्यानंतर वांग असेल, पिंपल्स असेल, liver सोरायसिस असेल, ज्याच्यामध्ये कावीळ, ताप, इन्फेक्शन, आर फॅक्टरचा त्रास असेल, kidney चा त्रास असेल, डायबिटीसचा असेल किंवा स्प्लीनचा त्रास असेल, याच्यामध्ये डायरेक्ट नॅचरली प्लांट मधून म्हणजे आयुर्वेदिक काही फळांमधून किंवा सालीमधून किंवा मुळीमधून किंवा पानामधून काढलेलं मित्रांनो हे stemcell हे आपल्या कंपनीने बनवलेले आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला साठ गोळ्या भेटतात पहा. सुरुवातीच्या एका महिन्यामध्ये तुम्हाला दोन डब्याचा वापर करायचा आहे आणि तिथून पुढे एक एक डब्याचा वापर करायचा आहे पहा मित्रांनो दर महिना.
का याला कारण सांगतो मित्रांनो. आणि ह्याचा जो उपचार आहे त्या stemcellचा, तो काय करायचा आहे मित्रांनो, तुम्हाला कंटिन्युअली सहा ते बारा महिने वापरायचा आहे तरच चांगला रिझल्ट येणार. सहा ते बारा महिने वापरायची तयारी ठेवा. शंभर टक्के तुम्हाला काय होईल मित्रांनो, येणाऱ्या दहा पंधरा वीस दिवसामध्ये फरक दिसायला सुरुवात होईल. फरक दिसणे म्हणजे तुम्ही बरे झाले असं नाही, फरक शंभर टक्के दिसतो याचा अर्थ त्या औषधाने काम करायला सुरुवात केली. पण मित्रांनो तिथून पुढे ज्यावेळेस तुम्ही घ्यायला सुरुवात करता त्यावेळेस मात्र मित्रांनो कंटिन्यू सहा ते बारा महिने घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर पहा, सेवन वंडर काय घेणं गरजेचं आहे, तर तुमच्या शरीरातील अवयवातील हे टॉक्झिन रिमूव्ह करण्याचं काम हे सेवन वंडर काय करणार आहे मित्रांनो, सुरुवात करणार आहे. तर अशा वेळेस हे सेवन वंडर तुम्ही त्याच्यासोबत घेतलं तर अजून चांगला इफेक्ट पडणार आहे, कारण यामध्ये probiotics, prebiotics, amino acid, vitamins, oxygen, antioxidant भेटायला सुरुवात होईल. पण टॉक्झिन रिमूव्ह केलं पाहिजे, प्रत्येक ह्या अवयवामधून टॉक्झिन रिमूव्ह केलं पाहिजे. त्यासाठी आपल्या कंपनीचं जे हे सेवन वंडर आहे ते तर पहा, मी बाटलीचा फोटो टाकतो. तर हे जे सेवन वंडर आहे ते तुमच्या चांगलं कामी येणार आहे. सकाळी तीस एम एल अनुशापोटी अर्धा ग्लास किंवा एक कप कोमट पाण्यामध्ये घ्यायला सुरुवात करा मित्रांनो, तुम्हाला एक दोन महिन्यामध्ये खूप चांगला रिझल्ट येऊन जाईल. stemcell सोबत तुम्हाला काय करायचंय मित्रांनो, सेवन वंडरचं कॉम्बिनेशन काही दिवस तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पहा, ज्यांना डायबिटीस सारखा आजार आहे, liverच्या समस्या आहे, अशा व्यक्तींनी आपल्या या प्रॉडक्ट सोबत combination stemcell plus A one Diaba care हे एक्स्ट्रा मध्ये तुम्ही वापरायचं आहे पहा. कारण की मित्रांनो जसं ग्लुकोज कमी होईल, ऑक्सिजन भेटायला सुरुवात होईल, तसं तुम्ही बरं व्हायला सुरुवात होता. अशा वेळेस stemcell व ए वन डायबा केअर, इथं मी डबी टाकतो आणि डबीचं महत्व टाकतो, तर हे वापरायला काय करा मित्रांनो, तुम्ही सुरुवात करा. त्याच्यानंतर वेदारी किट, kidneyच्या जर समस्या असतील, जसं की आर ए फॅक्टरचा त्रास असेल, डायलिसिस असेल किंवा नेफ्रॉनच्या काय समस्या असतील किंवा तुमच्या बॉडीमध्ये इन्फेक्शनच्या काय समस्या असतील, तर आपलं जे हे वेदारी किट आहे हे त्यासोबत वापरायला सुरुवात करा. stemcell सोबत वापरायचंय पहा, तुम्हाला मित्रांनो खूप चांगला रिझल्ट येऊन जाईल, तुमचे लाखो रुपये वाचतील, तुमचा प्राण वाचवायला मदत होईल. ओके, म्हणजे काय की तुम्ही आयुर्-, घरगुती उपाय करणार आहातच, योग करणार आहात, प्राणायाम करणार आहात, पण आपले आयुर्वेदिक प्रोडक्ट ही त्यासोबत काय करणार आहात, तुम्ही घेणार आहात. तर नक्कीच मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. हा जे चॅनल आहे त्या चॅनलला मित्रांनो लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आपले जे परिजन आहेत तर ह्या परिजनांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांचा प्राण वाचवायला काय होईल, मदत होईल, किंवा त्यांना ह्या आजारापासून मुक्त व्हायला काय होईल मित्रांनो, मदत होईल. ओके, नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा दोन चार सहा वेळा बघा मित्रांनो, दहा वेळा पहा आणि त्याच्यानंतर ह्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो नक्कीच तुम्ही काय करा, आनंदी राहा. धन्यवाद.